सुरेश भाऊ खाडे, माझे मित्र आणि विधिमंडळातील त्यावेळचे सहकारी माजी आमदार अजितराव घोरपडे, मकरंद देशपांडे, नीताताई, सुरेश बापू आवटी, समित कदम, राजाराम गरुड, माजी आमदार रमेश शेंडगे, किरणसिंग राजपूत, अतहर नायकवाडी, प्रकाश धन, विकास सूर्यवंशी, काकासाहेब धामणे, श्वेत कांबळे आणि मंचावर उपस्थित सर्व महायुतीचे सन्मान्य नेते मंडळी आणि उपस्थित बांधवांना आणि भगिनी, मला अतिशय आनंद आहे की सुरेश खाडे यांनी त्यांना जी संधी मिळाली त्यावेळी मी महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष होतो. आमदार म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि विशेषतः हे काम करत असताना या सांगली जिल्ह्याचा, मिरज भागाचा विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. या सांगली जिल्ह्यामध्ये ज्यावेळी मी 2014 साली मंत्री बनलो त्यावेळी केवळ 67 किलोमीटर रस्त्याची लांबी होती, पण या 10 वर्षामध्ये 492 किलोमीटर लांबी नवीन राष्ट्रीय महामार्ग घोषित झाला आणि त्याची लांबी 529 किलोमीटर या जिल्ह्यात झाली. मागील 10 वर्षामध्ये विशेषतः खाडे असतील, गाडगीळ असतील, इथल्या अनेक आमदारांनी माझ्याकडे वेळोवेळी इथल्या कामाबद्दलचा आग्रह केला आणि बहुतेक त्यांनी सांगितले तेवढी सगळी कामं मी मंजूर केली. आतापर्यंत या 10 वर्षात 12,000 कोटी रुपये या जिल्ह्याला दिले आणि 18 कामं मंजूर केली. त्यापैकी 9 पूर्ण झाली आणि 9 प्रगतीत आहे. आणि या 12,000 कोटी रुपयाच्या शिवाय मी अजून 1000 कोटी रुपये ही कामं या जिल्ह्यात आपल्या मागण्या ज्या होत्या त्या मंजूर केल्या, ती पण कामं लवकरच सुरू करण्यात येतील. मागील महिन्यामध्ये मी दहिवडी ते विटा या 52 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं, ज्याची किंमत 650 कोटी रुपये होती, त्याचं भूमिपूजन करण्याकरता इथे आलो होतो. त्यावेळी पेठ नाका ते सांगली रस्त्याचं 4 लेनचं भूमिपूजन मी 27/1/2023ला केलं होतं. मला आनंद आहे की हे काम आता सध्या जोरात सुरू आहे आणि जवळपास 40% पूर्ण झालं आहे, कारण या रस्त्यामुळे सांगली जिल्ह्यातले लोक बरेच वेळा मला भेटले की या कामाची आठवण करून द्यायची.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे सातारा कोल्हापूर हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर पुष्कळ ट्रॅफिक जाम आहे आणि त्यामुळे एक नवीन हायवे बांधण्याची कल्पना माझ्या मनामध्ये आली आणि आता आम्ही मुंबईपासून म्हणजे आपण अटल ब्रिज क्रॉस केल्यानंतर जो JNPTचा रस्ता बांधण्याची मला संधी मिळाली, त्या रस्त्याने अर्धा एक किलोमीटर इथून आल्यानंतर हा मुंबई ते बंगलोर हा 55,000 कोटी रुपयाचा नवीन रस्ता आम्ही मंजूर केलेला आणि त्याच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. हा रस्ता या ठिकाणून पुणे रिंग रोडपर्यंत येणार आहे आणि त्यानंतर पुणे ते बंगलोर 800 किलोमीटर हा जो हायवे आहे हा पॅरलल बंगलोरचा आहे आणि मुंबईपासून बंगलोर 6 तासात पूर्ण होईल असा आमचा प्रयत्न आहे. या रस्त्याची सगळ्यात मोठी विशेषता ही आहे की हा ग्रीनफील्ड आहे, म्हणजे आता एक्झिस्टिंग रस्ता नाही आहे, हा नवीन रस्ता तयार होणार असल्यामुळे मुंबई ते बंगलोर याच्यामधलं अंतर देखील कमी होणार आहे. याची जी लांबी 28 किलोमीटर पुण्यामध्ये आहे, साताराला 104 किलोमीटर आणि सांगली जिल्ह्यात 74 किलोमीटर आहे. आणि हा जो रस्ता सांगली जिल्ह्यातील खानापूर, तासगाव व कवठे महांकाळ या दुष्काळी तालुक्यातून जाणार आहे आणि स्वाभाविकपणे मुंबई ते बंगलोर या द्रुतगती महामार्गामुळे या दुष्काळी भागात देखील उद्योग व्यापार वाढेल आणि या ठिकाणी नवीन विकासाचा मार्ग उघडणार आहे आणि त्याचाही मला विशेष रूपाने आनंद आहे. खाडे साहेबांनी मिरज मतदारसंघामध्ये मला वाटतं इथून तर.
खाडे साहेबांनी मिरज मतदारसंघ केले, 9 कामं मंजूर झाली जवळपास 2,500 कोटी रुपयाची. आणि यामध्ये विशेष रूपाने नागपूर, नांदेड, सोलापूर, मिरज हा जो मार्ग आहे त्यामध्ये बोरगाव ते सांगली हे जे पॅकेज आहे 42 किलोमीटरचं, ते एकच पॅकेज जवळपास 1102 कोटी रुपयाचं होतं. खाडे साहेबांनी मिरज बायपासची मागणी केली, ते 14 किलोमीटरचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळे मिरज शहरातील ट्रॅफिक कंजेशन त्याच्यामुळे कमी होईल. NH 166 मधील पुढील लांबी शिरोली ते अंकली हे 1200 कोटी रुपयाचं काम नुकतंच मंजूर करण्यात आलेलं आहे आणि त्याचंही टेंडर बोलवण्यात आलेलं आहे. NH 160 हा सिन्नरपासून सुरू होऊन पुढे शिर्डी, नगर, फलटण, दहिवडी, विटा, मिरज व पुढे कर्नाटकमधील चिकोडीकडे जातो. यामध्ये फलटणपासून मिरज व पुढे कर्नाटकपर्यंत रस्त्याचे सेक्शन करून त्याप्रमाणे काम हाती घेण्याचा निर्णय झालेला आहे. फलटण ते विटा या 100 किलोमीटर लांबीतील कामं असून त्याची 100 कोटी रुपये मंजूर झालेली आहे आणि त्याही कामाची सुरुवात लवकरच सुरू होईल. विटा म्हैसाळ ते कर्नाटकातील लांबी मिरज मतदारसंघातून जाते आणि जवळपास 66 किलोमीटर या कामाचा DPR final स्टेजमध्ये आहे आणि साधारणतः 250 कोटी रुपयाचं काम लँड ॲक्विजिशन नंतर लगेच सुरू होणार आहे. आमदार खाडेसाहेब यांच्या आग्रहाखातीरच मिरज शहरामध्ये वन टाइम इम्प्रुव्हमेंटचं काम आम्ही हाती घेतलं, 94% पूर्ण झालं, पण कॉन्ट्रॅक्टरने काम रखडलं. आणि मागच्या वेळी ज्यावेळी खाडे साहेबांनी मला सांगितलं त्याच दिवशी मी त्याचं काम टर्मिनेट करायला लावलं आणि त्याचं काम बंद करून नवीन टेंडर काढलेलं आहे. आता नवीन कंत्राटदार नेमला आहे आणि लवकरच हे काम चांगलं आणि पूर्ण व्यवस्थित करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. या जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलेलं आहे, कारण आपल्या विकासाचे दोन महत्त्वाचे क्षेत्र आहेत. एक आहे शेतीचं क्षेत्र आणि दुसरं आहे उद्योग आणि व्यापाराचं क्षेत्र. उद्योग आणि व्यापार वाढवायचा असेल तर पहिले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं पाहिजे, water, power, transport and communication. आणि मला अतिशय आनंद आहे, आताच मी अजितदादांना सांगितलं की गेल्या 2-3 दिवसापासून मी हेलिकॉप्टरने कधी मराठवाड्यातून कधी धाराशिवरून येतो आणि मोबाईलवर कुठली लोकेशन बघत असतो. पण यावेळी मी याच्या आधी पण बऱ्याच वेळा आलो, पण ज्यावेळी मी वॉटर रिसोर्सेस मंत्री झालो त्यावेळी 6,000 कोटी रुपये प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये आणि 6,000 कोटी रुपये बळीराजा योजनेच्या अंतर्गत जे प्रकल्प 50% जास्त पूर्ण झाले होते त्या प्रकल्पाकरता देण्याकरता मी 6,000 कोटी रुपये महाराष्ट्राला दिले. आणि त्यावेळी मी जेव्हा मंत्री होतो आणि अजितदादा त्यावेळी मला वाटतं अपक्ष आमदार होते, त्यावेळीपासून हे सुरू आहे. हे म्हैसाळ आणि टेंभू ऐकू ऐकू कान उठून गेले, इतक्या दिवसापासून सुरू होतं. पण यावेळी मला खूप आनंद झाला की जेव्हा सांगोल्याकडनं सोलापूर जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातून मी यावेळी सातारा आणि सांगली जिल्ह्यातला दुष्काळी भाग बघितला तर मला सगळीकडे हिरवं हिरवं बघायला मिळालं, याचा मला मनापासून खूप आनंद होतो.